नमस्कार, मी सचिन पांडव, गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेड. आज आपण अ, राणी सावरगाव मार्केटमध्ये गुंजेगाव या ठिकाणी समाधान मोठे या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. या शेतकऱ्यांनी ग्राशिया या प्रॉडक्टची आपल्या कापूस या पिकावरती फवारणी केली आहे. तर आपण त्यांच्याकडनंच मनोगत ऐकू आणि त्यांचे शेजारचे पण शेतकरी आज इथं उपलब्ध आहेत, त्यांच्याकडनं मनोगत ऐकू की त्यांनी कसं फवारलं आणि त्यांना रिझल्ट काय आहेत आणि या प्रॉडक्टबद्दल त्यांची माहिती काय.
ग्रासिया औषध.
नाव सांग.
समाधान ज्ञानोबा मोठे, गुंजेगाव. आम्ही ग्रासिया औषध फवारलं. फवारणीच्या मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस नऊशे चौवेचाळीस तीनशे शहात्तर. फवारणीच्या आधी आमच्या कापसावर अटॅक होता. आता ग्रासिया औषध फवारलं तसे कोणताही अटॅक नाही, थ्रिप्स पण नाही.
तुम्हाला काय वाटतं, ग्राशिया हे औषध शेतकऱ्यांनी फवारायला पाहिजे की नको? कापसावरती काय आहे? तुमचा अभिप्राय काय?
फवाराय पाहिजे, चांगलं औषध आहे.
किती दिवस झाले तुम्ही फवारणी करून?
चार दिवस झाले.
आजही तुमच्या कापसावरती थ्रिप्स आहे का बघा तुम्ही एकदा. तुमचे नाव काय?
माझं नाव हनुमान हनुमान मोठे. हां हां, त्यांनी मला सांगितलं की असं असं आपलं अविनाश कृषी केंद्रामध्ये आकाशकडे एक औषध आलेलं आहे, तर तो म्हणला त्याचा रिझल्ट मला आलेला आहे चांगला आणि फवारले तू बघून घे.
यांचं फवारल्यानंतर तुम्ही पाहिलं की रिझल्ट कसे आहेत काय? हं.
तर मी मुद्दाम त्याच्या शेतामध्ये गेलो, त्याचा कापूस मी स्वतः सर्वे करून पाहिला आणि मला पण असं वाटलं काहीतरी थोडं वेगळं आहे गडे. आपण दरवर्षी फवारतो तर त्याच्या व्यतिरिक्त हा काहीतरी थोडा वेगळाच रिझल्ट आहे मला असं वाटलं मला की, कारण की मी पण बरेच दिवस झाला शेती करतो वडिलांनंतर, की मी स्वतःहून अशी औषधं आणतो, बुरशीनाशक वगैरे सगळे कीटकनाशक आणतो. तर
याच्या अगोदर काय वापरायचे तुम्ही ग्राशियाच्या ऐवजी?
हेच आपले डेलिगेट, बूम गोल्ड असेच मार्केटमधले यांनी कोणी सांगितलं वगैरे ते नवीन नवीन प्रोडक्ट वापरले, तर मला ह्याचा रिझल्ट वेगळाच वाटला की मी मुद्दामच मग समाधान म्हणला बघ माझा कापूस येऊन, मी मुद्दाम गेलो आणि त्याचा कापूस पाहितला, मला वेगळा रिझल्ट वाटला.
बर बर
लगेच मी दोन दिवसानंतर त्याच्यानंतर जाऊन औषध मुद्दाम घेऊन आलो, मी पण फवारणी केली माझ्या शेतामध्ये, मला पण हा थोडा वेगळाच रिझल्ट वाटला. गोदरेज कंपनीचे ग्राशिया एक नंबर, एक नंबर प्रोडक्ट आहे.
छान आहे. ओके, धन्यवाद.